वसमत शहरातील नगर परिषदेच्या हद्दीमध्ये असणाऱ्या प्रभाग क्रमांक तेरा येथील सर्वे क्रमांक एकशे बावन्न पाच असून मुस्कान फंक्शनलच्या पाठीमागे असलेल्या या प्रभागामध्ये मागील अनेक वर्षापासून नागरिक राहतात. दोन अडीचशे घरांची ही वस्ती नगर परिषदेचे दुर्लक्ष झाल्याने या प्रभागामध्ये नाली, रोड, विद्युत अशा विविध योजनांपासून कोसोदूर असलेले हे नागरिक भर पावसात अनेकांच्या घरात पाणी जात असते आणि याच प्रभागामध्ये शहराचे घाण पाणी वाहत असल्याने अनेकांच्या बोरला दूषित पाणी येत असल्याने शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागतोय. घाणीचं साम्राज्य असल्याने डेंग्यू सारखे अनेक आजारांना देखील सामोरं जावं लागतं. याच नगरीतील नागरिकांनी नगर परिषद येथे अनेक वेळा निवेदन देऊनही परंतु नगर प्रशासन कोणताही विकास करत नसल्याने संतप्त झालेले नागरिक आता काही दिवसातच नगर परिषदेसमोर कायदेशीर प्रमाणे उपोषणाला बसणार असल्याचं देखील सांगितलं आहे.
अब्दुल तोहिद अब्दुल वहीद, माजी अध्यक्ष वसमत विधानसभा युवक काँग्रेस. येथील अडचणी अशा आहेत की वसमत शहरातील नगरपालिका हद्दीतील सर्वे नंबर एकशे बावन्न ऑब्लिक पाच प्रभाग क्रमांक तेरा येथील ते लहान लेकरे जे शाळेकरी मुली आहेत, मुले मुली या जायला यांना त्रास होत आहेत. आणि हे जे नाला आहे, नाल्याचा पाणी घाण जे बोरमध्ये जाऊन दूषित होत आहे, यानं यामुळं येथील शाळेकरी मुलं व नागरिकांना याचा आरोग्याला खूप त्रास होत आहे. यासाठी आम्ही प्रशासनाला प्रशासनाला अनेक वेळा निवेदन दिलं तरी प प्रशासनाला जाग येत नाही. जर यापुढं जर आता जर येथील लक्ष दिलं नाही प्रशासनात, आम्ही लोकशाही मार्गानं उपोषण करू, आंदोलन आंदोलन छेडू. आता येथील नागरिक नागरिकांना विचारा ना तुम्ही, काय झालं इथं प्र प्रभागामध्ये विकास झाला, नाली झाले, रोड झाला. मी स्वखर्चानं येथील पुढच्या नाले नाल्याला मी पुरे पाईप लावलेत, आठ पाईप ते नांदेडहून स्वखर्चाने लावलेत मी इथं. आणि कधी इथं लाईटची सुविधा नाही, नळ नाही, नाली नाही, रस्ते नाही, अशा खूप समस्या आहेत. प परंतु अनेक वेळा नगरपालिकेला आपण निवेदन देऊनही प्रशासनाला जाग येत नाही. जर यापुढं जर नगरपालिकेनं इथं दखल घेतली नाही तर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन छेडू.